तर हाय यूट्यूब मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही मस्तच असतील आणि मी पण खूप खूप मस्त मस्त आहे. आणि स्पेशली आज तर खूपच मस्त आहे. आज आहे 9 तारीख आणि फलटणमध्ये वारीचा मुक्काम आहे. तर पंढरपूरला चाललेली पालखी ज्ञानेश्वर महाराजांची, तिथं आज फलटणमध्ये मुक्काम आहे. तर आमच्या इथे पण काही थांबलेले आहे मंडळी, तर चला त्यांना विचारूया त्यांचा प्रवास कसा आहे आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंतचा. तर बोला मम्मी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
बोला काय?
कसा आहे तुमचा आळंदीपासून ते पंढरपूर पर्यंतचा प्रवास?
पंढरपूर प्रवास चांगला चालू आहे. एवढं की पाऊस चालूच आहे, पाऊस काय बंद नाही. मग ते भिजत भिजत कार्यक्रम चालू आहे आमचा दिंडीचा. आमच्या मुली आहेत 20-25 दिंडीमध्ये आणि एकूण 150-200 लोक आहेत दिंडीमध्ये आमच्या.
आहेत.
म्हणजे प्रवास तसा चांगला चालू आहे. फक्त रात्री जरा आमची दानादान झाली. म्हणजे आम्ही पावसातच भिजत भिजत आलो. तंबू ठोकलाय, पण ते गुडघ्या इतकं पाणी झाल्यामुळं तंबू परत काढून आम्ही वडजाला मुक्कामी आलो.
हां, तर हे आज आमच्या इथं मुक्काम होता त्यांचा रात्री, त्याच्यामुळे ते इकडे आले. पावसामुळे खूप त्यांचे म्हणजे हाल होत आहेत झोपायचे वगैरे. तर इकडं असं जेवण वगैरे बनवायची तयारी सुरू आहे बघा. तर इकडे पप्पा बसलेले आहेत. तर हे मम्मी पप्पा मीच म्हणत नाही, तर ह्या दिंडीमध्ये आलेल्या सगळ्या मुल्या मुली सगळे त्यांना मम्मी पप्पा म्हणतात. तर चला विचारूया या मुलींना, तर कसे काय तुम्ही सगळे ह्यांना मम्मी पप्पा बोलता?
रामकृष्ण हरी. आमचे जसे आई वडील आहेत तसेच ते आहेत. काहीच कमी पडून देत नाही. आजारी असेल तर हॉस्पिटलमध्ये नेतात. काही पाहिजे असेल, शाळेचं काही वस्तू पाहिजे असेल, काय पाहिजे असेल तर लगेच आणून देतात. जसे आपले आई वडील आम्हाला पुरवतात सेम तसंच पुरवतात. म्हणून आम्ही त्यांना आई वडील म्हणजे मम्मी पप्पा बोलतो.
तर बघितलं का किती जीव लावलेला आहे ह्यांनी ह्या मुलींना. तर हे बघा.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. आम्ही मम्मी पप्पा म्हणतो म्हणजे ते आम्हाला इतका जीव लावतात. म्हणजे कधी आम्ही जर आजारी पडलो तर इतकी धावपळ, मग आम्ही जर आजारी पडलो, जर मला ताप बीप आला असेल पहिले, जर आता एक दिवस काय झालं, माझ्या पोटात दुखत होतं आणि मम्मी सारखंच तुझ्या पोटात दुखतं. मी एक कोपऱ्यात रडत बसले, झोपले होते. पण मम्मी थोड्या उशिरानं एका मुलीपाशी गोळी दिली आणि मग मला दिली. मी म्हणलं कुणी गोळी दिली, तर मम्मीनं दिली. मग मी विचार केला, माझ्या घरचा पण फोन येतो. मम्मी म्हणते कशी आहेस, बरी आहेस का? मी म्हणते हां मी बरी आहे. इथली मम्मी खूप जीव लावती मम्मी. तर मम्मी माझी म्हणते की हां खरंच मम्मी जीव लावत असेल तुला, म्हणून तर तू मला सारखं सारखं फोन करत नाही, काय करत नाही. नाही गं मम्मी, खरंच जीव लावतात. काय नसलं असलं तर मम्मी विचारती. म्हणजे एकदम सख्या आई बाप्पावानी जीव लावतात, खरंच खूप छान.
तर तुम्ही बघितलंच आहे, तर इथं माझीच नाही तर सगळ्यांची मम्मी पप्पा आहेत त्या. आणि ह्या सगळ्या आश्रमातल्या मुली आहेत आणि त्यांना सगळ्यांना ह्या मम्मी आणि पप्पा जीव लावतात.
तर यांच्या संस्थेचं नाव आहे माऊली प्रसाद आश्रम आणि ह्यांच्या इथं 70 ते 80 मुली आहेत आणि ह्यांच्या इथं सगळं मोफत शिक्षण वगैरे, कीर्तन वगैरे दिलं जातं, अन्नदान वगैरे पण केलं जातं. तर अशा प्रकारे ह्यांची संस्था आहे. तर तुम्ही पण एकदा भेट देऊन बघा त्यांच्या संस्थेला, कसं वाटतंय ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि त्यांचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट खुंटे, फलटण तालुक्यामध्ये खुंटे गाव आहे, तर तिथं त्यांचं आश्रम आहे, संस्था चालू आहे म्हणजे.
कार्यालय.
हां, कार्यालयामध्ये संस्था चालू आहे. तर एवढ्या सगळ्या मुली आहेत तिथं, तर ह्या फक्त थोड्याशाच आहेत, अजून भरपूर मुली आतमध्ये पण आहेत.
आमच्या
हे बघा, ए हाय करा, हाय यूट्यूब फॅमिली म्हणा की. रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे इथं आमच्या इथं दिंडी थांबलेली आहे आणि इकडे त्यांचे खूप म्हणजे खूप बिकट अवस्था आहे. पाऊस पडतो, त्यांचे कपडे सुकलेले नसतात, तर सगळीकडे पावसामुळे त्यांना ना कपडे सुकवायला जागा पण नसते. आणि आमच्या इथं आज आमचे कपडे कमी आणि त्यांचे कपडे जास्त दिसून राहिले. तर बघ, तर इकडं सगळे कपडेच कपडे आहेत आणि तिकडं बघा कशी माणसांची अवस्था आहे. लाजती ही. तर ह्यांना कॉफी भेटलेली आहे, <laughs> कॉफी पित आहेत ह्या. ह्या चिल्लर फॅक्टर गँग. एवढी एवढीशी मुलं पण वारीला जातात बघा. किती छोटी मुलगी आहे ही. चिनी आहे ती, चिनी नेपाळी. कोण आहे का ती? ही कोणाची ओढणी आहे? काय करते? कॉफी आहे का चहा आहे? मला पण एक दे. हो. अयो,
मस्त आहे का?
लय भरलंय. बिस्किट नको. कसं वाटतंय मग तुला वारीला जाऊन? पाय बी दुखतात का? पाऊस आल्यावर काय करते? पाऊस आल्यावर काय करते? मज्जा वाटते तिला पाऊस आले की. तर आमचे पप्पा इथं एकदम गंभीर अवस्थेत आहेत. नक्की अवस्था काय आहे त्यांची त्यांनाच माहीत नाहीये.
तर ही आहे आत्या. हां, थांबा थांबा थांबा, तुम्ही इथंच थांबा. हां, तर तुमचं काय म्हणणं आहे? म्हणणं काय आहे तुमचं? थांबा, कशासाठी सांगितलंय? तर कसं वाटतंय तुम्हाला आज? कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. बरं, आजीबाईंना विचारूया. ह्या तर अतिशय खुश आहेत आणि ह्यांना खूप अशी एनर्जी आलेली आहे, एनर्जी आली. तर आजीबाईंचा आनंद गगनात मावना झालाय. तर कसं वाटतंय? अगं सांग की.
हा, बरं झालं.
बरं झालं.
बरं म्हणती की.
तर त्यांना
काय आणखी चांगलं वाटतं बरं.
शूटिंगची, कॅमेऱ्याची सवय नसल्यामुळं त्या माणसं गेल्यानंतर ना त्या माणसांचं कौतुक करतात, <laughs> माणसांसमोर करत नाहीयेत त्या.
चांगलं, चांगलं. बरं आहे का असे?
तर तुमचं काय चाललंय इथं?
आम्ही करतो मसाला भाजी.
कशाची तयारी चालली आहे? होय. तर तुम्हाला कसं वाटतंय, तुमच्या घरी एवढी मोठी दिंडी आली आहे, तुम्ही पण दिंडीत असता आणि तुम्हाला 4 दिवसासाठी घरी बोलवलंय?
अगदी सुंदर आणि चांगलं.
सुंदर वाटतंय. मग पाय बी दुखतात का तुमचं चालून चालून? अजिबात नाही का? करमून जातंय म्हणजे तुम्हाला. बरं, चालू द्या मग तुमचं काम.
बोला.
ए, तू कोणची आहे का? बघा, तर ही नेपाळची मुलगी आहे आणि हिला पूर्ण मराठी बोलता येतं. तर म्हण रामकृष्ण हरी. हा, कशी आहे माऊली?
हे झालं का?
श्रीराम श्रीराम श्रीराम.
<laughs> ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, गुरु तुकाराम महाराज की जय.
हर हर
महादेव. तर अशा तऱ्हेनं भजन संपलेलं आहे. तर जेवणाची तयारी चालू आहे. इथं सगळी पंगत बसलेली आहे. आणि बघा, आता तुम्हाला समोरचं दाखवतो पंक्ती बसलेल्या. आणि हा बघा आपल्या मम्मी.
तुमचं कारण नसताना.
निघायला बरं झालं की आला. माणसं पाहिजेत काय ग?
हा, माणसं दिसले की बघ.
माणसं महत्वाची.
तर अशा तऱ्हेने इथं वारकरी बसलेले आहेत जेवायला.
आहे का वारकरी सगळे?
पटपट पटपट वाढा.
आमच्या वाढतात.
आमच्या हब्बी तिकडे वाढतात ते बघा.
हा, आमच्या वाढतं मध्ये आमचं जावई वाढतं बघा तिकडं. बघा जावई वाढतं, ती गुलाबी पिंक शर्ट आले जावई आमच्या उभे राहिले बघा. पिंक शर्ट आणि ब्ल्यू पॅन्ट आहे बघा त्यांच्या जावईच्या हातात बांधले बघा.
आणि मावशी इकडं समोर. पावसाची सुरुवात झाली यायला, त्याच्या आधी यांचं जेवण झालं पाहिजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला जोरात.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
माऊलीला नवस केला होता भावाचं लग्न व्हावं म्हणून, तो नवस पूर्ण झाल्यामुळे भावाने पेढे वाटायला आणलेला आहे पंक्तीला. भावाला वाटायला सांगा, भाऊजाला वाटायला सांगा.
तर आता हे पेढे वाढायचे आहेत पंक्तीला.
दोघं आणा दोघं.
कुठे गेली बोलू. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे
हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चंद्र jadhav यांची नेहमीप्रमाणे आज आपल्याला स्वादिष्ट असे भोजनाची पंगत देत आहेत. त्यांच्यामुळे त्यांचे नारळ देऊन स्वागत करण्यात येत आहे. बर, चला पाणी सोडा.
पाणी सोडा, 3 वेळा पाणी सोडा.
राम कृष्ण हरी. पुंडलिक.
थांब, राहू दे. इकडे बघा एकदा.
नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते. नाम घेता
जीवन
पुंडलिक
विठ्ठल.
भगवान की जय. जय हरी, जय हरी.
ए तिथे पत्र कुठे आहे ते, आहे ते.
हे ऐक की, तांब्या फुलपत्र इथं आलंय.
जेवायला भूक लागली तुला?
जाते. लय आल्यात. ऐ दीदी, बंद करू का?
तर आम्ही अशा तऱ्हेने माऊलींच्या दर्शनासाठी चाललेलो आहे आणि हे सगळे घरचे महिला मंडळ आहे. ही माझी सख्खी मावशी बघा. ओ ग बाबू.
10 रुपये काढा एकीनीच आणि काय सगळ्यांचं गंध लावा. 10 रुपये काढा आणि सगळ्यांनी गंध लावा.
ही आमची मावशी 5 नंबर. किती नंबर? नंबर 5. तर समोर तुम्ही बघू शकता गर्दी, ट्रॅफिकच ट्रॅफिक. चलो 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 चलो.
गाडी मग नीट बोल ना जरा. एवढं का रुबाबात बोलायची गरज आहे तुला? मागे घ्या, मागे घ्या, हे काय? अरे तुला
हो, इथं अशा तऱ्हेने भांडण चाललेलं आहे. माऊली एकमेकांना शिव्या देऊ नये. तर गंध लावायचा कार्यक्रम चालू आहे.
सगळ्यांनी लावून घ्या, सगळ्यांनी लावून घ्या. सगळ्यांनी लावून घ्या गंध आधीवर. काय गंध गंध लावायला. ए, गप्प बस, लावू दे, हाय ते विठ्ठलाचा आणि पांडुरंगाचा.
ह्या तर कोणत्याही गोष्टीत लगेचच समोरचं बोलून रान मोकळा हाणून तयार होत असते त्या. नंबर 6.
हो, चला हो बाई, चला बाजूला.
छान आहे.
हो, लावायचं असतं ते सगळ्यांना. ए, पोरा लावा.
मोबाईल 100 रुपये, धनुष्यबाण 100 रुपये, बंदूक 100 रुपये, जेसीबी 100 रुपये, डंपर 100 रुपये.
आय! चला.
तीस तीस तीस. दादा, आम्हाला पण. हा हा, पाठवतो भाऊ. हा ना, घ्यायचं आहे, चल ना, चल ना. ते बघ, मम्मी तिकडे गेली. जायचं.
ओ बेलफुलवाले, ओ माऊली.
थांबली ना.
ते आपली कुठे गेली बाकी?
केवढा घोडा आहे पिल्ल्या बघ.
नाही बाय.
खाली उतर ना तू.
विठ्ठल आला, विठ्ठल, विठ्ठल. माऊली नाहीये, विठ्ठल आहे का? विठ्ठल.